कुठे चालली?
गार्डन
काय करायला?
खेळायला.
राहू द्या, मशीनचा आवाज बघा किती.
येतो बाळा, येतो, काढते.
खेळायला. खेळायला काय काय खेळणार?
तसं नाही करायचं.
काय काय खेळणार?
नीट नीट.
घसरगुंडी.
अजून?
बस एवढंच.
बस, झोका नाही खेळणार?
जोरात देतात कोणी. आ? आ?
<laughs> काय काय म्हणजे?
मागं सरक ना जरा.
मागेच हो, मागे हो, मागे हो.
मागे सरक म्हणजे दादा.
आता कॅन्सल करायचं का जायचं?
आ?
जायचं का कॅन्सल करायचं?
मी नाही येणार, मी माझ मी नाही येणार आहे.
द्यायचे.
माझं काम चालू आहे, मी नाही
का बरं?
असं कर, हे बघ.
येणार.
चल.
मी नाही येणार.
तिच्या कामात असं कर ना.
मी येणार नाही. तुला जायचंय का? माझं काम चालू आहे, मी नाही येणार.
चल वाले, काय नाही एवढं, चल.
नाही नाही, माझं काम चालू आहे ना, मला ऑर्डर काढायची आहे. तुम्हाला जायचं
नाही, चल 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 चल.
नाही.
कुठे पण जाताना येत नाहीस तू, चल.
चल.
मी नाही येत तर
व्हिडिओ काढा काय
चल.
मी नाही येणार. कॅन्सल करायचं ना? हा, बाय. ओमा, कॅन्सल करून टाक, जायचं नाही तिला.
ओके, रेवाचं कॅन्सल.
कॅन्सल
कॅन्सल नाही म्हटलं मी.
कॅन्सलच म्हटलं तू.
रेवाचं कॅन्सल करायचं.
नाही नाही, मी नाही म्हटलं होतं.
रेवा, ड्रेस काढ.
साधे कपडे घाल, चल आपल्या घरचे.
करवली कॅन्सल. साधे कपडे घाला आणि झोप बिंदास.
हा,
मग
माझी ऑर्डर तयार करायची, मी येणार नाही. तुला जायचं असेल तर जा, तुझी मम्मी आणि तू जा.
तू पण चल.
तुझं कॅन्सल करू ना, करू ना.
व्हिडिओ कॉल न बस झालं. बाय
<laughs> काय म्हणते रे?
व्हिडिओ काढणं बस झाला, बाय जा.
नाही, आपलं जायचं कॅन्सल झालं.
तुझं जायचं कॅन्सल, तुझं जायचं कॅन्सल झालं.
बाय. कट करतो व्हिडिओ.
व्हिडिओ कट कर, नाही करणार.
माऊ, मी आणि मम्मी आम्ही तिघं जाणार, तू बस इथंच.
काय म्हटला?
तू, मी आणि माऊ.
अरे इकडे तू. कोण? मी नाही येणार, तुला जायचं असेल तर जा, माझं काम चालू आहे.
चल ना, चल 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 ना, चल.
नाही नाही, मम्मी बिम्मी कशाला? नाही.
<laughs> आ, चल चल चल, प्लीज चल.
दिसत नाही तुला काम चालू आहे ते? नाही, मी नाही येणार.
<laughs> आहा, चल ना.
प्लीज मम्मी चल ना, चल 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 चल, खेळायला जायचं, चल
काय गार्डन मध्ये काय निघत ना बाहेर उभी राहिली.
चल. तू कुठंच नेत नाही, चल, तू कुठंच नेत नाही,
काय जोरात बोल ना. हे नाही का
तू कुठंच नेत नाही, चल ना.
कुठंच नेत नाही?
नाही नेत.
कुठे जायचं? शाळा असती संध्याकाळपर्यंत, कुठे जातो?
आता ना शाळा सुटली, आता ना शाळा सुटली,
हा शाळा सुटली
चल.
काम कोण करणार?
नाही, चल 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 ना. काय प्रॉब्लेम काय आहे तू?
ऑर्डर करायची द्यायचे अजून.
चल ना, चल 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 चल.
चल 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 जा. हे किती झाले मोज पहिलं. चल ये इकडे. किती झाले मोज?
आता कसं मोजू मी?
मोज ना. असं नजरेनं दिसत नाही का तुला?
ह्याच्यावर नाही होत, तसं नाही मोजतोय.
असं नजरेनं? हा अय पोरी नको ना, नाही ना जायचं. साधे कपडे घाल आपले, चल
मी जाऊन पण आले मी.
साधे कपडे घाल. कुठं गार्डनला गेलती का तू? बाई बाय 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 बाय, नकली नकली गेलती का?
म्हणजे नकली नकली.
जाऊन आली ना मग चल आता साधे कपडे घालून दे.
चल चल आता झालं.
नाही नाही नाही, नकली नकली गेलती मी.
चला.
हट.
दे ना गुक्की.
नकली नकली गेलती ना.
हम्म, चला ती वाली चप्पल घाल, नवीन घेतलेली माऊली.
चल मग आता मी व्हिडिओ बंद करतोय.
कर बंद.
ते मला घासतं मम्मा.
घासत नसते ती. चल. चालता येतं ना?
नाही येत.
चल.
चलो
चल.
सतराशे रुपये मला द्यायचे तू. मला उद्या घ्यायचे ना.
फायनली फायनली आम्ही निघालेलो आहे.
फायनली फायनली आम्ही निघेल.
फायनली आम्ही निघालेलो आहे गार्डन.
उद्या माझा खूप लकी डे.
कसला काय?
उद्या मला टॉय भेटणार.
हा काय भेटणार?
तुम्हाला घेऊन द्या मम्मी. आता विसरू नको हा.
मी नाही घेऊन देणार आहे.
उद्याच्या उद्या, उद्याच्या उद्या, उद्याच्या उद्या, उद्याच्या उद्या, उद्याच्या उद्या
मी नाही घेऊन देणार. गाडी आणली नाही का? आणली. कधी लावायची मग? हा का?
द्यायची
चल ग पटापट आता, नाही तर आम्ही चाललो.
मला द्यायची.
चल पटापट.
हजार पाचशेचे हजार झाले, हजारचे तुझे सतराशे.
हा? चिचुके पण पडलेले आहेत. चिंच सापडली.
खराब आहे, खराब. चांगली चिंच नाही सापडली. अरे अरे अरे, <laughs> हा सा स्माईल. सोड तिथं बघ, काय असं सोंडेला पकडत्या, पकड असं. हा, okay, very good, very good.
ए, झालं, मी चाललो.
<laughs> बर, इकडे चल ना, इकडे आहे ना हे पोरा, इकडे चल ना, इकडे.
नाही जात. ए, नाही.